C Marathi, चर्चाही होणारच.
माझं कुंकू माझा देश. पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या पाकिस्तान विरुद्ध भारतास क्रिकेट सामना खेळण्यास परवानगी देणाऱ्या केंद्र सरकारच्या दुटप्पी धोरणाविरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. त्याचबरोबर महिला आघाडी, शिवसेना व युवा सेनाकडून कुंकवाच्या पुड्या पेटीमध्ये जमा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पोस्टाने पाठवणार आहेत. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगले भैया, उपजिल्हाप्रमुख महेश बोहरा, मलकारी लवटे, शहर प्रमुख सयाजी चव्हाण, महिला आघाडी जिल्हा संघटिका मंगलताई चव्हाण, उपजिल्हा संघटिका वैशालीताई जुगळे, तालुका संघटिका शोभाताई गोरे, शशिकला वाडेकर, रेखा घाडगे, उपतालुका संघटिका अक्काताई कोळी, तालुका प्रमुख संजय अनुसे, आनंद शेट्टी, राजगोंड पाटील, ऋषभ चौगुले, युवा सेनेचे शिवाजी पाटील, प्रतीक धनवडे, निलेश तवंदकर, सागर जाधव, पिंटू पाटील, युवराज घोरपडे, संजय घोरपडे, अमित कदम, अमोल माने, पिंटू हेरवाडे, रवी कोकणे, प्रदीप कोळी, उपशहर प्रमुख भारत भरत शिवलिंग, अजय घाडगे, अविनाश सुतार, अविनाश धुळगुडे, सुरेश चव्हाण, मनोज भाट, अप्पा पाटील, संतोष गौड, उमेश पाटील, गणेश जंगटे, राजू आवळे, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सर्व अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. विनोद चिंगे, कुंभोज.
पहलगामचा हल्ला होऊन तीन चार महिने होतात का नाही तोपर्यंत ही मॅच भारत पाकिस्तानची फक्त पैसे कमवण्यासाठी या केंद्र सरकारचा डाव आहे. आणि ही मॅच खेळवणं खरं तर त्यांना हिंदुत्व जर सांगत असतील तर हिंदुत्व सांगण्याचा काही अधिकार नाही. ज्या अतिरेक्याने जात विचारून आमच्या महिला भगिनींचं, माता भगिनींचा कुंकू पुसण्याचं काम केलं, त्याच अतिरेक्यांच्या बरोबर हे केंद्र सरकार आपली क्रिकेटची मॅच खेळवत आहे. यांना जनतेशी काही देणं घेणं नाही. अशा केंद्र सरकारचा प्रथमतः मी शिवसेना कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं निषेध करतो. मी जास्त काही बोलणार नाही, आमच्या महिला भगिनी बोललेल्या आहेत. मी फक्त सगळ्या शहरवासियांना, महाराष्ट्रवासियांना, देशवासियांना एवढीच विनंती करतो, आजची भारत पाकिस्तान मॅच कोणीही बघू नका. त्याचा निषेध नोंदवायचा झाला तर आपण भारत पाकिस्तान मॅच न बघता आपण टी व्ही बंद ठेवावी. आणि मी सर्व हॉटेल मालकांना विनंती करतो, कुठेही मोठ्या डिजिटल स्क्रीनवर टी व्ही मॅच लावू नका. जर तसं झालं तर शिवसैनिक ती स्क्रीन फोडतील, एवढंच मी आपणास आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.